नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. भगवान विष्णुदेवानं गरुडाला सांगितलं की प्रत्येक जीवाला कर्माचं फळ हे भोगावंच लागतं, मग तो व्यक्ती कोणीही असो, पण हा निसर्गाचा एक नियम आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये मुलगा बनून तसेच मुलगी बनून किंवा अगदी सून बनून आणि जावई बनून कोण कोण येतं बरं, त्याचा काहीतरी संबंध हा निश्चितच असतो, ज्याच्याशी तुमचं काहीतरी देणं घेणं बाकी असतं. ते घेण्या देण्यासाठी ते या जन्मामध्ये तुमच्या पोटी जन्म घेतात. कधी कधी बघा आपण म्हणतो की त्यानं माझ्याकडून हे घेतलं ते दिलं नाही, पण काय माहिती ते त्यानं खरंच आपल्याकडून घेतलंय का की ते आपल्या मागच्या जन्माचं देणं बाकी होतं. आता जे देऊ आणि घेऊ ते आपल्याकडे फिरून परत येणार असतं. karmfal हे प्रत्येकाला मिळतं आणि ते कुणालाही चुकत नाही. प्रत्यक्षात भगवंताने गरुडाला सांगितलं. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की आज शेवटपर्यंत बघा. सुंदर अशी कथा आहे. ही कथा ऐकल्यानंतर आपण जीवनामध्ये जगावं कसं, बोलावं कसं हे आपल्याला कळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. फार पूर्वीच्या काळामध्ये एक शिपाई होता. एका गावामध्ये एक शिपाई एका राजाकडे काम करत आणि या शिपायाला कोणीच नव्हतं. त्याचे आई वडील वारलेले होते, ना भाऊ नव्हता, बहीण नव्हती, त्याला कोणीही नव्हतं. बघा, एकटाच होता, परंतु तो सैन्यामध्ये काम करत होता आणि त्यामुळे त्याला महिन्याला पगार मिळत होता. त्याने बरेच पैसे एकत्र केले आणि म्हणाला की बाबा की आपल्याला लग्नाला हा पैसा उपयोगी येईल. पैसे जमा करत होता. सुट्टीवरती तो गावाला आणि एके दिवशी त्याची मैत्री त्याच्याच गावातल्या एका व्यापाऱ्याबरोबर झाली. घट्ट मैत्री झाली. दररोज फिरायला जायचे ते बाहेर जाताना आणि एका दिवशी व्यापाऱ्याने त्या शिपायाला सांगितलं, अरे बाळा, तू एवढी संपत्ती जमा करून ठेवतोय, परंतु ही संपत्ती माझ्या व्यापाऱ्यामध्ये तू जर पैसे लावलेस तर त्या व्यापारामधून होणारा फायदा मी नक्कीच तुला देईल आणि तुझं मुद्दल सुद्धा जागेवर राहील. आता दोघांची घट्ट मैत्री झाली आणि व्यापाऱ्याचं बोलणं त्या शिपायाला समजलं आणि शिपायाने सगळी संपत्ती त्या व्यापाऱ्याला देऊन टाकली आणि त्या व्यापाऱ्याने सुद्धा मोठा व्यापार चालू केला, वाढवला व्यापार आणि शिपाई नंतर निघून गेला आपल्या कामामध्ये राजाकडे. आणि त्या ठिकाणी शेजारच्या राजाने आक्रमण केलं आणि त्या ठिकाणी युद्ध चालू झालं. त्यामुळे शिपाई युद्धामध्ये गेला. शिपायाला एक घोड दिलती. त्या राजानं ती घोडी एवढी मदमस्त केली होती की तिला लगाम लावला तरी ती घोडी थांबत नव्हती. घनघोर असं युद्ध चालू होतं. लढता लढता तो शिपाई शत्रू सैन्याच्या छावणीजवळ गेला. आता या शिपायाने घोडीला ओढून धरलं लागला, परंतु घोडी एवढी मदमस्त होती, ताकदीनं ती घोडी थांबलीच नाही.
ती घोडी गेली शत्रू सैन्यामध्ये आणि त्या शिपायाला शत्रू सैन्यानं ठार मारून टाकलं. काही दिवस निघून गेले. ही बातमी त्या व्यापाऱ्याला कळाली. गावातल्या शिपाई ठार झाला युद्धामध्ये आणि त्या ठिकाणी व्यापारी आनंदाने नाचू लागला, कारण त्या शिपायाचे पैसे त्याच्याकडे होते आणि त्या व्यापाऱ्याला गगनात मावेना असा आनंद झाला. आता मी जो व्यापार चालू केलाय त्याच्यातून मला भरपूर पैसे झाले आणि माझा आता भागीदार या ठिकाणी मृत्यू पावलाय, त्याला काही देण्याची गरज नाही, म्हणजे मुद्दलही नाही आणि त्याला फायदाही नाही. असे बरेच दिवस निघून गेले. दिवसामागून दिवस नंतर त्या व्यापाऱ्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. आता मुलगा झाला. त्याला एवढा आनंद झाला की व्यापाऱ्याला त्या व्यापाऱ्याने संपूर्ण गावामध्ये पेढे वाटले, मिठाई देखील वाटली. आनंदित मुलगा हळूहळू मोठा व्हायला लागला. सुंदर असा मुलगा होता, हुशार होता. पुढे व्यापाऱ्याने चांगल्या शाळेमध्ये त्या मुलाला टाकलं. भरपूर व्यापारी खर्च करत होते उच्च शिक्षणासाठी. हळूहळू त्याचा मुलगा मोठा झाला आणि मुलगाही हुशार होता. त्यानं शिक्षणासाठी भरपूर पैसा खर्च केला. आता त्या व्यापाऱ्याला वाटलं, आता आपला मुलगा मोठा झालाय, त्याचं लग्न करावं. लग्न केल्यानंतर आपण या व्यापारातून बाहेर व्हावं. मुलाला त्या ठिकाणी सर्व काही घरामधील जो काही तसेच व्यापाऱ्यामधील जो काही हातभार आहे तर तो हातामध्ये द्यावा. मुलाचंही लग्नही ठरलं. भव्य असं लग्न विवाह सोहळा त्या व्यापाऱ्याने केला, कारण भरपूर धनसंपत्ती त्याच्याकडे होती. हो, संपूर्ण गावाला त्याने जेवण घातलं. मोठं लग्न झालं. सात आठ दिवसाचा काळ निघून गेला. अचानक बघा, जो व्यापाऱ्याचा मुलगा होता तो आजारी पडला, भयंकर आजारी पडला. गावातल्या डॉक्टरांना दाखवलं, काही फरक पडत नव्हता. शहरात नेलं तरी सुद्धा त्याला काही फरक पडत नव्हता. भरपूर व्यापारी खर्च करत होते. गावातील माणसं सांगायची, याला तू शहरामध्ये डॉक्टर आहे तिकडे घेऊन जा. व्यापारी लगेच तिकडे घेऊन गेला, परंतु मुलाला काही फरक पडत नव्हता. कित्येक वैद्य झाले, आयुर्वेदिक औषधे झाली त्याला, परंतु तरी सुद्धा फरक पडत नव्हता. व्यापारी अक्षरशः रडू लागत होता की काय करावं त्याला कळेनाच. मोठ्या शहरामध्ये तो परत आला. भरपूर दिवस त्याला उपचार केला, परंतु त्याला काही फरक पडत नव्हता. आणि शेवटी डॉक्टरांनी त्याला सांगितलं, तुमच्या मुलाला भयंकर असा आजार झालाय, तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा, दोन ते तीन दिवसात हा मरणार आहे. व्यापारी त्या ठिकाणी जोराजोराने रडू लागला. काय करावं तेही कळेना. डॉक्टरांनी सांगितलं आता घेऊन जा म्हणल्यावर तो आपल्या घराकडे मुलाला घेऊन चालला होता. जुना काळ होता, बैलगाडीतून त्यावेळी चालला होता. मुलाला एक गाव आला आणि एक सदग्रस्त त्या ठिकाणी भेटला. व्यापारी दादा का रडताय? कारण हा व्यापारी होता, गावगावी फिरायचा, त्यामुळे भरपूर लोक ओळखत होते. तर त्या व्यापाऱ्याने सांगितलं, अरे बाबा, माझा मुलगा आजारी आहे, कित्येक ठिकाणी उपचार केले तरीही तो बरा होत नाही, फरक पडत नाही, आता मी काय करू? डॉक्टरांनी सांगितले दोन तीन दिवसात तो मरणार आहे. मग तो दुसरा व्यक्ती म्हणाला, तुम्ही रडताय कशाला, तुमचा मुलगा तर जिवंत आहे अजूनही, परंतु आमच्या गावामध्ये असा एक वैद्य आहे की तो मेलेल्या माणसाला म्हणलं तर जिवंत करेल. तो व्यक्ती म्हणाला, तुम्ही तिथे घेऊन जा आणि फक्त दोनच पैसे त्या ठिकाणी, जास्त पैसे देखील घेत नाही, तुमचा मुलगा नक्की बरा होईल. आता व्यापाऱ्याला आशा वाटली, लगेच बैलगाडी वळवली, त्या गावामध्ये घेऊन गेला. वैद्य त्या ठिकाणी होता, औषधं दिली, दोनच पैसे घेतले वैद्याने आणि म्हणाला की औषधं इथं खाऊ नका, फक्त घरी गेल्यावर खा.
आणि व्यापाऱ्याला आनंद झाला की आता आपला मुलगा बरा होईल. व्यापारी आपल्या मुलाला घेऊन घरी गेला आणि घरी गेल्यानंतर हे दोन पैशाचं औषध त्याला दिलं. वैद्याने सांगितलं, औषधं खाल्ल्याबरोबर पोरगा बरा होईल. व्यापाऱ्याने लगेच ते घाईघाईनं घरी गेल्यानंतर ते औषध दोन पैशाचं मुलाला दिलं. औषध दिल्याबरोबर तो मुलगा त्या ठिकाणी मरण पावला. लगेच मरण पावला. व्यापारी मोठमोठ्याने रडू लागला. व्यापाऱ्याची पत्नी रडत होती. लक्षात घ्या, त्या मुलाची बायको सुद्धा आठच दिवस त्यांचा विवाह झाला होता. काय दवाखान्यात वेळ गेला असेल. तो पत्नी सगळं कुटुंब व्यापाऱ्याचं रडू लागलं. मोठ्या मोठ्यानं अख्खं गाव जमा झालं. त्या ठिकाणी व्यापारी मोठमोठ्याने रडून म्हणत होता की मी काय पाप केलं, त्यावेळी देवाने मला ही सजा दिली. मोठमोठ्याने रडायचा. त्याच वेळेला अंतर्ज्ञानी असणारे साधू महाराज त्या ठिकाणी आले आणि व्यापाऱ्याला विचारलं, का रे बाळा रडतोय? त्यावेळी त्या व्यापाऱ्याने सांगितलं, अहो महाराज, माझा मुलगा मृत्युमुखी पडला आणि का रडतोय तुम्ही असं कसं विचारताय? एकच मुलगा होता माझा, मी असं काय पाप केलं? त्यावेळेला साधू महाराजांनी सांगितलं, अहो व्यापारी दादा, तुम्ही ध्यान देऊ नका, तुम्ही काय पाप केलं, कारण तुमच्या व्यापाऱ्यामध्ये या शिपायाकडून तुम्ही पैसे घेतले होते. तो शिपाई ज्या वेळेला मृत्युमुखी पडला त्यावेळेला तुम्ही घरामध्ये आनंद साजरा करत होता. ज्या वेळेला तुमच्या मुलाचं लग्न झालं त्यावेळी तुम्ही नाचत होता. आज तुम्ही रडताय. व्यापारी दादा, तुम्ही ध्यान देऊन ऐका. जो शिपाई होता त्या शिपायाच्या मनामध्ये इच्छा होती की व्यापाऱ्यामधून मिळणारा जो पैसा आहे त्या पैशातून माझं लग्न होईल, माझ्या मुलाबाळांचं कल्याण होईल, अशी आशा लावून तो बसला होता. परंतु त्याचा मृत्यू झाला आणि त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी हा शिपाई तुमचा मुलगा बनून तुमच्या घरी आला. तुम्ही त्याच्या शिक्षणाला खर्च केला, ते केवळ मुद्दल गेलं आणि त्याच्या दवाखान्याला जो खर्च केला तो व्यापाऱ्याचा नफा होता. आता फक्त दोनच पैशाचा हिशोब बाकी होता. म्हणून शेवटी दोन पैशाचं औषध घ्यायला तुम्ही दुसऱ्या गावामध्ये गेले. शेवटी दोन पैशाचं औषध घेतलं आणि त्या शिपायाचा पूर्ण हिशोब झाला आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. हे ऐकल्यानंतर तो व्यापारी मोठमोठ्याने रडू लागला. रडता रडता तरी सुद्धा बोलत होता, महाराज, तो शिपाई माझा मुलगा होता, तर ही माझी सून कोण आहे? त्या साधू महाराजांनी सांगितलं, अहो व्यापारी दादा, ही सून आहे ना, तर ती त्या शिपायाची घोडी, कारण जी घोडी मदमस्तपणे शत्रू सैन्यात घेऊन गेली आणि त्या घोडीने त्या ठिकाणी फसवलं होतं त्या शिपायाला, म्हणून त्या शिपायाचा मृत्यू झाला. आणि मरता मरता तो शिपाई बोलला होता त्या घोडीला की तुझ्यामुळे माझा मृत्यू झाला, तू मला फसव ऐन तारुण्यामध्ये, म्हणून तुला सुद्धा मी पुढच्या जन्मामध्ये ऐन तारुण्यात फसवेल. म्हणून ती घोडी जी होती ती तुमची सून झाली. तुमच्या मुलाची पत्नी आईनं तारुण्यात त्या शिपायानं तिला त्या ठिकाणी फसवलं. हे सगळं ऐकल्यानंतर तो व्यापारी शांत झाला आणि त्याला त्याच्या कर्माचं फळ त्याला नक्की आठवलं की आपण काय केलं. म्हणून मित्रांनो, जीवन जगताना असंच जगावं की कधीही कुणाची फसवणूक करू नये. चालताना सुद्धा एक पाऊल शांतपणे टाकावं आणि विचार करून बोलावं. भगवंताच्या नामस्मरणात आपलं आयुष्य घालवणं खऱ्या जीवन जगण्यातच खरी मज्जा आहे. कारण कर्म हे नेहमी आपल्याकडे फिरून येत असतो. त्यामुळे तुम्ही या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.